मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा सोयाबीन बाजारभाव. महाराष्ट्रात आज सोयाबीनचा बाजारभाव कशा पद्धतीने राहिलेला आहे, येत्या काही दिवसामध्ये सोयाबीनचा बाजारभाव कसा असणार आहे व मागील काही दिवसातील सोयाबीन बाजारभाव याचे सविस्तर विश्लेषण आपण या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. सुरुवातीला चॅनल नवीन असाल चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. सोयाबीन बाजारभाव हा शेतकऱ्यांसाठी सर्वात महत्त्वाचा विषय आहे. सोयाबीन बाजारभावामध्ये आजचा बाजारभाव कसा आहे याच्याविषयीची आपण माहिती घेणार आहोत. सुरुवातीला बघूया महत्त्वाच्या शहरातील बाजारभाव. सिल्लोड 4000 रुपये बाजारभाव, 4000 ते 4100, आवक 14 क्विंटल. कारंजा 5000 क्विंटल आवक, बाजारभाव 3700 ते 4000 रुपये. रिसोड 1500 क्विंटल आवक 3700 ते 4000 रुपये. कन्नड 72 क्विंटल आवक, बाजारभाव 3800 ते 3800 रुपये स्थिर आहे. मालेगाव 270 क्विंटल आवक 3500 ते 4000. तुळजापूर 164 क्विंटल आवक 4000 रुपये, बाजारभाव स्थिर आहे. धुळे 8 क्विंटल आवक 3700 ते 4000 रुपये. पिंपळगाव बसवंत आणि सोलापूर 3400 ते 4100. अशा पद्धतीने आजचा महाराष्ट्रातील महत्त्वाचा ठिकाणचा बाजारभाव आहे. सरासरी बाजारभावाचा विचार जर केला तर सर्वोत्तम बाजारभाव मिळालेला आहे 4065 अकोला आणि 3751 पाथरी या ठिकाणी. अकोल्यामध्ये 40 रुपये 55 पैसे बाजारभाव मिळालेला आहे. जळगाव 39, जिंतूर 39, पाथरी 37, तुळजापूर 49. सरासरी बाजारभाव जर बघितला आज 39 रुपये बाजारभाव आहे. पाथरीमध्ये सर्वोत्तम बाजारभाव आहे 3900 रुपये. त्याचबरोबर जळगावमध्ये सर्वोत्तम बाजारभाव जो आहे 3900 रुपये. त्याच्यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाच्या ठिकाणचा बाजारभावाचा विचार, अकोला 4155 रुपये सरासरी बाजारभाव आहे. जिंतूर या ठिकाणी 4068 बाजारभाव आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या ठिकाणचा बाजारभाव त्याचबरोबर इतर माहिती बघण्यासाठी किसान मित्र चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे की येत्या काही दिवसामध्ये सोयाबीनचा बाजारभाव वाढणार आहे. याचं कारण असं कळत आहे की भरपूर ठिकाणी जर आपण बघितलं तर सोयाबीनच्या जे काही मागणी आहे, मागणी वाढत आहे. आणि दुसरं जर महत्त्वाचं काय बघा की जी काही पुरवठा आहे शेतकऱ्यांकडे सोयाबीन आता थोड्या शिल्लक राहिलेलं आहे. परिणामी थोड्या दिवसामध्ये सोयाबीनच्या बाजारभावामध्ये चांगली वाढ होणं अपेक्षित आहे. सर्व शेतकऱ्यांकडे जर सोयाबीन असेल तर सर्वांना विनंती आहे, थोडे दिवस सोयाबीन आपण साठवून ठेवायची आहे. येत्या काही दिवसामध्ये सोयाबीनचा बाजारभाव 5000, 5500, 6000 म्हणजे जे काही तुमची मूलभूत किंमत आहे हिच्यापेक्षा जास्त होऊ शकतं असं आपले जे काही केंद्रीय मंत्री आहे यांनी सांगितलेलं आहे. उन्हाळ्यामध्ये 5000, 6000पर्यंत सोयाबीन बाजारभाव जाऊ शकता. हा होता महाराष्ट्रातील आजचा सोयाबीन बाजारभाव. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा व आपण कोणत्या तालुक्यातून, कोणत्या शहरातून, कोणत्या गावातून व्हिडिओ पाहत आहात व्हिडिओला कमेंट करून कळवा व आपल्या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव काय आहे हे आम्हाला नक्की कळवा. आपल्या चॅनलच्या माध्यमातून दररोज सोयाबीन असेल, कांदा असेल यांचे रोजचे बाजारभाव त्याचबरोबर इतर महत्त्वाच्या गोष्टीसुद्धा चॅनलच्या माध्यमातून दाखवल्या जातात. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.